ते म्हटलेलं आहे ना, जर तहान लागली तळ खांदे, तसेच आमचे पाकचे पोट्टे येत सगळे. हे बघा चाललेले. काय तर मित्राचं तिकडे लग्न लागायचा टाइम झालाय आणि एक आम्ही गिफ्ट सापडवतो. आता एवढे दुकान आहेत, हे बघा, पैठणच्या गल्लीमध्ये आम्ही इथं.
आणि आमचा लॉगर नारायण ना भांड्याच्या दुकानात गेलता गिफ्ट.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
काही नंतर काढू, काही नंतर काढू.
मंडळी, आपण निघलो. तुम्ही पाठीमागचा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पाहिला होता की मित्राचं लग्न आहे 28 तारखेला. तर आम्ही निघलो होतो आता. पाठीमाग आपले सगळे मित्र आहेत. जरा विकास बोला थोडं. आणि विकास, हे बघा, हे विकास आहेत. बोला, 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 घ्या.
ओके.
थोडस करा, करा.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय आज आमचा क्लासमेट केशव खेडकर याच्या लग्नाला पैठण या ठिकाणी. तर आपल्यासोबत आमचे सगळे क्लासमेट आहेत. मी तुम्हाला एकाची ओळख करून देतो.
सहकारी मित्र आहेत. विठ्ठल शेकडे.
तो आहे सोपान बटवे. तर हा नगर येथे असतो.
मी दाखवतो त्यांना.
त्याचं स्वतःचा लॅब टेक्निशियन आहे.
पाहिलेलं आहे त्यांनी पाठीमाग, आपण यांच्या बर्थडेला गेलेलो होतो.
आणि हा आमचा आहे विठ्ठल.
आणि हे
हा तसा आमच्या लय पुढे होता वर्गात 4-5 वर्ष,
पण दहावी आम्ही काढून दिली यांची.
पण तो आला दहावीला, त्याचे पेपर पण मी लिहिले होते
No, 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 I am telling you.
चाचणीचे paper. हा इकडे नामदेव सैफय, हा लखमापुरीचा आहे. हा पुण्याला असतो IT मध्ये, हा इंजिनियर. आणि आता सगळ्यात महत्वाच्या व्यक्तीची ओळख करून देतो तुम्हाला.
ड्रायव्हर.
महान असं व्यक्तिमत्व आहे. अशोक.
हे बघा, आमचे चालक मालक संघटनाचे ड्रायव्हर अध्यक्ष आज आम्हाला ते थेट पैठणमध्ये सुखरूप घेऊन जाणार आहेत. त्यांच्याकडे आज अशी म्हणजे सगळी आशा आहे आणि घरच्यांचं पण असं अशोक जिम्मेदारी देऊन टाकलेली का सगळ्या पोरांना घेऊन जायचं ठेप्याला आणि लग्न मस्तपैकी पार पाडायचं मित्राचं.
इंट्रोडक्शन दे ना पुढं.
तर थोडंसं काय अशोक, तू बोलणार आहे का आपल्या ब्लॉग मध्ये थोडंसं?
मी काय बोलू शकत नाही, गाडी चालू आहे आता.
बरं, बरोबर आहे. तो बी आज मस्त ड्रायव्हिंग करून राहिलाय. तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो आता आमचा इकडला रस्ता वगैरे. चला मग, आता जवळ चापडगाव आलाय मित्रांनो आता.
राहिलो.
वाह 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 वाह!
रे. चला तर मंडळी, आता पैठण आलेलं आहे जवळ. चला आता आपण जाऊ, केशवला भेटू, तुम्हाला नवरदेव दाखवतो. आणि तुम्ही त्या दिवशी नवरदेव पाहिलेला आहे. हे बघा, पेट्रोल पंप वगैरे आलेला आहे. पुढचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी चाललो आता. आता जवळ गोदावरी नदी आलेली आहे, तर 5 मिनिटात तुमचं गोदावरीचं दर्शन होणार आहे आता.
आता आलोय पाटेगाव मध्ये.
आता आलोय पाटेगाव.
ड्रायव्हर.
तर मित्रांनो, नक्की सांगा आपला ब्लॉग कसं काय आहे, काय आहे. आणि तुम्ही नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
ते म्हटलेलं आहे ना, जर ताण लागली तळ खांदे, तसेच आमचे पाकचे पोट्टे येत सगळे. हे बघा चाललेलं काय. तर मित्राचं तिकडे लग्न लागायचा टाइम झालाय आणि एक आम्ही गिफ्ट सापडवतो. आता एवढे दुकान आहे तर हे बघा, पैठणच्या गल्लीमध्ये आम्ही.
आणि आमचा व्लॉगर नारायण ना भांड्याच्या दुकानात गेलता गिफ्ट घ्यायला.
अरे, भांड्यासकट काम येतंय ना पाण्याच्या याला. तर सोपं गिफ्ट घ्या म्हणलं, नाहीतर सगळं सोपंच म्हणलं, झाडू वगैरे घेऊ. तर चला, आपण एक खास आपल्या केशवसाठी गिफ्ट घेऊ. काय गिफ्ट भेटतंय काय माहित. आता इकडे पुढं दुकान सांगितलेलं आहे आपल्याला. तर शेकडे, भेटन का नाही लवकर?
भेटेल, भेटेल, भेटेल.
भेटन ना? चला मग लवकर. असाच कंटिन्यू आजचा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. म्हणजे आपल्या ब्लॉग मध्ये पाठीमाग मुंबईची मुलं आहेत, अजून तिकडे पुण्याचे आहेत, पण ते लांबच राहिले. काय हो? अय यार, चला की.
आजकडं गिफ्ट भेटन का नाही?
भेटेल ना.
का गिफ्ट? आपले सोपानचं भरपूर कष्ट चाललंय. सापडते काय, सापडते काय?
ते काय सापडे तेच तेच.
चल चल, लवकर सापडा. दोन चार दुकानं आपण पाठीमागे दोन चार दुकानं लावल्यात. आता इथून पाठीमागे दोन आलंय आलंय आलंय. तर इथं फ्रेमचं मस्तपैकी दुकान आलंय. तर अशोक, मस्तपैकी आता कोणती फ्रेम घ्यायची? एक डन मध्ये झालेला आता. तेव्हा आपण फ्रेम बघू आता. तर याच्यातली एखादी फ्रेम आता करायचं आहे. भरपूर समर्थ एकदम ओके दुकानात आलो. कसली का फ्रेम घ्यायची चला. तर एक नंबर असं मित्राला गिफ्ट घेतलंय. कृष्ण इथंच पाडले, घरी जायचं. तर कसं वाटलं गिफ्ट सांगा कमेंट मध्ये.
सुंदर आहे, त्याला पण आवडेल.
अजून इकडे चॉईसच करतो विकास.
ते कलरफुल नाही विकास एवढं.
फायनल. तर झाली डन. शेवट लय टाइम नाही लावला बरं का. चॉईस करायला विकास म्हणजे काय झाला विषय का?
किंमत रिव्हील करू नका. ज्याला पाहिजे त्यांनी शॉपला.
नाही, विजिट देणार पैठणमध्ये कधी पण आले का आपलं समर्थ फोटो लॅमिनेशन, नारायण भाऊ यांचं नाव म्हणजे आपले नाव करीत. तर एक नंबर असं नाव बी आहे आता फोटो बी तर आणि एकदम स्वस्त आणि मस्त फोटो आहे. चला करू आज नवरदेवला भेटायचं, इकडेच लग्न लावून देता. काय पाहिलं जिवंतपणी?
ते काय सांगण्याची गोष्ट आहे.
काय पाहिलं पाहिलं काय नरक पाहिलं यांनी दाखवलंय बरं का अशोकनी.
मी दाखवलंय पण ते पाहिलं.
चला विकास.
आमचे मित्र
आज जिवंतपणी. अरे आपल्याला विन तिकडे करायची रे.
चला लवकर चला ना.
पाठीमागून टाकले का? पाठीमागून लावा ना राव. नाही नाही नाही.
तर शेवट आम्ही पोचलोत मंडपात. मित्रांचा भरपूर कालवा चालला होता. मला बोलत होते व्हिडिओ नको, व्हिडिओ नको, काही बोलत होते काढ काढ. इकडं आमचं पाठीमागं बोलणं welcome झालं होते आणि बाकीचे हसत होते, अरे कशाला व्हिडिओ काढतो काय. पण शेवट व्हिडिओला सुरू ठेवली. चला मग आपण नवरदेवला भेटू आता. बोल ना, अक्षता घ्यायचं लगेच. नवरदेव पण कुठे? नवरदेव कुठे?
बाहेर आहे.
बाहेर आहे.
नाही रे,
नवरदेव डायरेक्ट घोड्यावरच दिसला भाऊ आपल्याला डायरेक्ट. नवरदेव एकदम हसत होता. त्याला म्हणलं हसू नको, रडाची वारी होणार आहे तुझी पण आता. आणि इकडे आमचे मंत्री मित्रमंडळ बाकीचे होते, त्याला म्हणलो चला चला ना चला लवकर, हे काय हातवर करतेत बाकीच्यांना चला. भरपूर असा एन्जॉय सुरू होणार आहे आता मित्रांनो, बघत राहा.
माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायची.
चला, नवरदेव तर बसलाय मोठ्या आईश पैशमध्ये गाड्यामध्ये, एकदम हसत होता, खुळखुळ गुदगुदीत हसत होता लहान लेकरावानी आणि त्याला भरपूर असा आनंद झालेला आहे. आणि ते नवरदेवचं शेवट फायनली लग्न लागलं होतं, अक्षदा वगैरे टाकून झाला होता, फटाकडे वगैरे वाजत होते मस्तपैकी. आणि आता पुढचा होता कार्यक्रम आपला गिफ्ट वगैरे जेवणाचा कार्यक्रम होता. आता चला, आमचा सुद्धा भाऊ मस्तपैकी हात वर करतोय, म्हणतोय अरे मला घे, मला घे. चला मग आमचं पुढं आता गिफ्टचं होता, गिफ्टसाठी घाई चालली होती, फोटो माझा घे, माझा घे. शेवटी केशव भाऊला म्हणजे उर्फ बाबाला, तुम्ही म्हणता थंबनेल कसं काय असा, बाबाला गिफ्ट देऊन टाकलं. मस्तपैकी गिफ्ट होतं, तुम्ही पाहिलं गिफ्टमध्ये. आणि आमचे हे गुरुजन होते, आमचे गुरु होते गायकवाड सर, घुगे सर आणि ते पण होते, त्यांना पण म्हणलो घ्या व्हिडिओमध्ये. सगळ्याची बडबड आणि एवढी बडबड चालू होती का <laughs> कोणी यायला राजी नव्हतं व्हिडिओमध्ये. पण चला म्हणले हे आमचे गुरु इथं, चला भेट घेते. आमचे हनुमान आणि ते फोन वगैरे देत होते सगळे आणि एकदम भारी असा एन्जॉय. आणि चला आता जेवणाचा कार्यक्रम एकदम सोपान बटुळे, महादेव, रामेश्वर, हनुमान आणि पुढं तर आपणच आहेत, नारायण भाऊ, विठ्ठल भाऊ, नामदेव भाऊ आणि अशोक भाऊ, एवढे आमचे मित्रमंडळी होते. आम्ही फुल असं जेवण केलं, एकदम भारी असं जेवण झालं. तर सुधा आलता मध्ये, सुधा म्हणला माझ्यासाठी परत शूटिंग, सुधासाठी परत शूटिंग केली. एकदम भारी असं नियोजन चालू होतं, जेवण आपलं काहीतरी चालू होतं मस्तपैकी. चला मग पुढं.
हे बाबाचे एक बाबाचे सगळं सर्व मित्र एक एक हात जोडीत आहेत बाबांना.
या, या.
ये पुढे, ये ना, ये पुढे.
चला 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 चला, ओके ओके. अशा प्रकारे आपल्या केशव भाऊचं लग्न पार पाडलंय आपण सगळ्या मित्रांना आणि मस्तपैकी. तर जेवण एकदम भारी झालंय, त्याला गिफ्ट वगैरे देऊन टाकलंय. आणि पण शेव आपल्या व्हिडिओला एंड करू आणि असंच आपला व्हिडिओ कसा वाटला काय नक्की सांगा आणि पुढचा आपला नवरदेवचा व्हिडिओ नक्की येणार आहे. चला मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला भेटू असंच नवीन. तर मित्रांनो, आपला शेवट झालाय. आम्ही मंडपाच्या बाहेर चाललोय आणि जातो आता तुम्हाला एक म्हणजे शेवटच्या एंड करायच टायमाला आपल्या मित्राचा मोबाईल तिसलाय. पण एवढं म्हणजे मधीच आपला ब्लॉग बंद झालता, कारण आपण दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करीत होतो. आता तो मित्र नाही आपल्याकडे, एक एक जण होता ना आणि त्याच्यामुळं ब्लॉग झाला असता, म्हणजे झाला, पूर्ण झालाय, पण थोडस नाराज वाटतं. म्हणजे दुसऱ्याचा एखादा मोबाईल पडला म्हणजे थोडस हे होतंय ना, होतं का नाही असं? मूड ऑफ, मूड ऑफ, बरोबर आहे की नाही? तर तो नाही आपल्याकडं, इथं बसलेला होता. तुम्ही तर पाहता ना, आता सुरुवातीला पाहिलंय तुम्ही तो. चला तर मग आपला व्हिडिओ आज शेवट करू. एकदम भारी असा एन्जॉय झालेला आहे मित्राच्या लग्नात. आता मित्र आपण सोयीला लावलाय, आता फक्त आता येऊ एक सोयीला लावायचा आहे आणि ते दुसरं गेलाय, तो शांती घालायला गेलाय मस्तपैकी, तो बी सोयीला लागणार आहेत आम्ही.
बाटली पण.
चला मग आपला व्हिडिओ इथं एंड करू आणि असंच आपले डेली ब्लॉग बघत जा.
आणि 28 तारखेला सांग त्यांना.
28 तारखेला मित्राच्या लग्नाला या, ते बी चापडगाव मध्ये या. चला मग भेटू.